उठल्यापासून झोपेपर्यंत बापाची काळजी घेत असते. आज ना उद्या जाणार म्हणून पोरगी जास्तच लाडाची असते. पोरगी जाणार म्हटलं की बापातून तुटू लागतो. कळत नाही अचानक बैठकीतून का उठून जातो. इकडे तिकडे जाऊन बाप गपचूप डोळे पुसत असतो. लेकीचं कल्याण झालं म्हणून पुन्हा बैठकीत हसत असतो. तिचा सगळा जीवनपाठ नजरेखालून जात असतो.